येणाऱ्या काळात लोकसभा निवडणूक असून नगर दक्षिण लोकसभा ही यंदाच्या वर्षी चांगलीच रंगणार आहे असं चित्र दिसून येत आहे. अजित पवार गटात असलेले आमदार निलेश लंके शरद पवार गटाकडून लोकसभा लढवणार का याबाबत तर्कवितर्क लावले जात असतानाच यावर आमदार प्राजक्त तनपुरे यांनी महत्त्वाचं विधान केलंय.
नाही नाही, माझं नाव चर्चेत नाही. मी विधानसभाच लढवणार आहे. माझं नाव कुठं चर्चेत तुम्ही आणू नका काय. हां, अमोल कोल्हेमध्ये नाटक आता इथं मोठ्या प्रमाणावर त्यांनी आमचेच खासदार अमोल कोल्हे साहेबांचं नाटक झालेलं आहे. अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद नाटकाला मिळालेला आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की बरेच लोक हातातलं घड्याळ काढून हातात तुतारी वाजवायला इथून पुढे बरेच लोक सरसावतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. का नाही येणार?
मग ते तो प्रवेश कधीपर्यंत होईल?
थोडं थांबा ना अजून. आता सगळ्यांचीच तुम्हाला आम्ही महाविकास आघाडीच्या मार्फत इथं नगर दक्षिणमध्ये एकदम तोलामोलाचा उमेदवार मिळेल एवढं मी तुम्हाला सांगू शकतो आज.
शहराच्या इतिहासात प्रथमच नगर शहरातील डीपी रस्त्यांसाठी म्हणजेच फेज एक साठी दीडशे कोटी मंजूर. विकासाचे व्हिजन समोर ठेवूनच अखंडपणे माझे कार्य सुरू आहे. प्रामाणिक प्रयत्नांना शासनाकडून आणि जनतेकडून मिळणारी साथ यामुळे हे भरीव कार्य होत आहे. आपल्या शहरातील रस्ते म्हणजे आपल्या प्रगतीच्या वाहिन्या आहेत. आपलं शहर बदलत आहे. बदलत्या इतिहासाचे आपण सर्व साक्षीदार आहोत. यापुढेही हे विकास कार्य सातत्याने सुरूच राहील. धन्यवाद. आपलाच संग्राम जगताप.